Smart Ahmednagar News.
नगर दिनांक 13 प्रतिनिधी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आले असून महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. महायुतीच्या मेळाव्यातून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याच्या निर्णयावर घटक पक्ष निर्धार करतील असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. राज्यातील 36 जिल्ह्यात एकाच दिवशी महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन करण्याचा निर्णय नेत्यांनी जाहीर केला होता. त्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असे असल्याचे सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. पत्रकारांशी संवाद साधला. या मेळाव्यास महायुतीतील घटक जय्यत तयारी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून नगर जिल्ह्यातील बंधन लॉन्समध्ये सकाळी 11 वाजता जिल्ह्याचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. महामेळाव्याच्या निमित्ताने मंत्री विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी महामेळाव्याच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याचा निर्णय करतानाच राज्यात 45हून अधिक जागा जिंकण्याचे उद्दिष्ट ठेवून महायुती काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पालकमंत्री विखे पाटील यांच्या नगर आणि श्रीरामपूर येथे घटक पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक ठेवून महामेळाव्याची तयारी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. रविवारच्या मेळाव्यात सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचे सांगून महायुतीमध्ये चांगला समन्वय असल्याचे खासदार विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. आमदार संग्राम जगताप म्हणाले की राज्यातून लोकसभा निवडणुकीत 45 जागा विजयी करण्याचा निर्धार करतानाच यासाठी जिल्हास्तरावर समन्वय समिती नियुक्त करण्यात आली आहे. आगामी काळात एकत्रितपणे महायुतीतील सर्व घटक पक्ष नियोजन करणार असल्याचे याप्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बालसिंग, राष्ट्रवादीचे प्रशांत गायकवाड, शिवसेनेचे बापूशेठ टायरवाले, उत्तर नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कपिल पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
आहे. पण त्या निर्णयामध्ये नगर जिल्हा आणि महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा वाटा खासदारांच्या संख्येबळामध्ये राहील या संकल्पनेतून महायुती काम करते. तर उद्याच्या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांनी त्याचं सभा बैठक घेतलेली आहे. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की आपण देखील उद्याच्या मेळाव्यासाठी यावं आणि उद्याच्या मेळाव्याला आल्यानंतर आपल्याला बाकीच्या भाषणांच्या माध्यमातून कसं महायुती मागच्या काही कालावधीमध्ये नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काम केलंय, काही काही योजना शेतकऱ्यांच्या आणि नगर जिल्ह्याच्या विकासासाठी आपण आणल्या, या सगळ्यांच्या गोष्टीच्या बाबतीत माहिती आमचे सर्व महायुतीचे जे ज्येष्ठ नेते आहेत, <clears throat> ज्येष्ठ आमदार आहेत, हे सगळे येऊन त्या ठिकाणी आपल्याला माहिती देतील. हीच माहिती मला आपल्याला द्यायची होती. आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. समन्वय घेतील.
खासदार साहेब सांगतील किंवा आमदार साहेब सांगतील?
राष्ट्रीय समन्वय
गायकवाड साहेब हे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि हे बैठकीचा निरोप असेल, मेळाव्याचा निरोप असेल, हा निश्चित त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे गायकवाड साहेबच्या माध्यमातून झालेलं आहे.
नाही, समन्वयक म्हणून व्यक्तिशः तुम्ही संपर्क साधलाय का?
नाही, समन्वयक म्हणून आमच्या वैयक्तिक आमचा सुद्धा संपर्क नाही.
काय येण्यास त्यांनी अनुकूलता दर्शवली का नाही?
नाही, येतील ना, ते शेवटी पक्ष आहे, संघटना आहे.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये समजा जेवढे घटक पक्ष आहेत प्रत्येकाचे पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यात आहेत असंही काही नाही. त्यामुळे हा जो काही फॉर्मॅट आहे बोर्डचा हा महाराष्ट्रासाठी कॉमन आहे. काही ठिकाणी प्रहार संघटनेचं प्राबल्य आहे, काही ठिकाणी रासपाचं प्राबल्य आहे. तर जिथं जिथं प्राबल्याने जो पक्ष उभा आहे घटक पक्ष, तिथं तिथं सगळे एक संघ एकजुटीने काम करत आहेत. तो मेळावा आल्यानंतर आम्हाला सूचना आल्यानंतर आम्ही देखील त्यांच्याशी संपर्क साधतोय. उद्याच्या मेळाव्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला सगळे दिसतील आणि सगळ्यांना बोलायला संधी देण्याचा जो विषय आहे तर फार जास्त आपण कार्यक्रम लांबवला तर कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी लांबवले जातात. म्हणून प्रमुख लोकांनी बोलणं, समजा एखादा घटक पक्ष जास्त बळकट आहे तर काही ठिकाणी समजा कोल्हापूर साईडला जनसुराज्य पक्ष आहे. आता जनसुराज्य पक्ष तुम्ही विचारलं प्रतिनिधी तर नाही नगर जिल्ह्यात तर नाही, पण कोल्हापूरला जिथं असा महायुतीचा मेळावा असेल तिथं प्रास्ताविकच जनसुराज्य पक्षाचा प्रतिनिधी करेल. आमचे बच्चू कडू साहेबांचे जे प्रतिनिधी आहेत ते त्यांच्या मतदारसंघामध्ये किंवा विदर्भामध्ये त्यांचा तिथं त्यांच्या प्रतिनिधीला किंवा त्या पक्षाला, तर यालाच आपण म्हणून महायुती म्हणतो की प्रत्येक भागामध्ये प्रत्येक घटक पक्षाचा आपलं आपलं वलय आहे आणि सगळ्यांनी मिळून शेवटी उद्देश काय आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या उद्देशाने सगळे काम करतायत. या व्यतिरिक्त कोणाचा कुठलाही वेगळा उद्देश असायचं काही कारण नाही.
खासदार साहेब.
सर्वांचं पत्रकार बांधवांचं स्वागत केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या बैठकीकरता उपस्थित असणारे खासदार साहेब असतील, शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूसाहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष कपिलजी, त्याचप्रमाणे संजयजी कोळगे साहेब, सर्व मंचावर उपस्थित असणारे सर्व या महायुतीमधील सर्व नेते मंडळी, सर्व पत्रकार बांधव, खरं तर जसं या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक 45+ हा एक आकडा, एक फॉर्म्युला याच्यावरती एक विजय मिळवायचा असा एक निश्चय अगदी देश पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत प्रत्येक जिल्ह्याचं एक नियोजन हे झालं गेलं. आणि त्याच्यानंतर तशी सूचना ही अगदी गाव पातळीपासून तर अगदी तालुक्यापासून तर प्रत्येक जिल्ह्यापर्यंत देखील पोहोचण्यात आली. आणि त्याच्यामध्ये एक समन्वयक म्हणून देखील एक कमिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजनाकरता ही देखील जाहीर केली गेली आणि मग त्याच्या माध्यमातून काम देखील जसं नियुक्त झाल्या, समन्वयक म्हणून आमच्यासारख्यांना सूचना आल्या, तर त्यावेळेसपासून लगेच बैठकींचं नियोजन प्रत्येक तालुक्या आणण्या ही सुरुवात झाली आहे. म्हणून आजच्या देखील आता उद्याचा 14 तारखेचा मेळावा हा या निमित्तानं एकत्रितरित्या की ह्या मतदारसंघाचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन हे कशा रीतीने करायचं या
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलेल्या महायुती सरकारच्या माध्यमातून झालेले विकास कामं आणि महाराष्ट्राचा विकास या संदर्भात महायुती मेळाव्याचं आयोजन अहमदनगर येथे 14 जानेवारी दुपारी 11 वाजता बंधन लॉन्स अहमदनगर येथे करण्यात आलेला आहे. या महायुती मेळाव्यामध्ये महायुतीचे सर्व प्रमुख आणि घटक पक्ष असा एकत्रितपणे एक संकल्प मेळावा, ज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या 2024च्या लोकसभेमध्ये परत एकदा NDAला 350+ आणि महाराष्ट्रातून 45पेक्षा जास्त खासदार निवडून देण्याचा संकल्प या ठिकाणी महायुतीने घेतलेला आहे. या संदर्भात उद्या या मेळाव्याला आपण सर्व पदाधिकारी महायुतीचे आणि घटक पक्षाचे सगळ्यांनी त्या मेळाव्यासाठी यावं ही आम्ही संयोजकाच्या वतीने नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.
समन्वयाची गरज आवश्यकता भासली नाही, मात्र राष्ट्रवादी सहभागी झाल्यानंतर आता समन्वयाची गरज भासायला लागली. हा
Smart Ahmednagar News.